नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. पण मित्रांनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे दो दोनशे पस्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सातशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे हळदीला सातशे शहाऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार दोनशे दोन रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली आहे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे दोनशे एक्क्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळतोय सतरा हजार रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे दोनशे पंच्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर चौदा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सतरा हजार रुपये.